नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत पावट्याचा भात. इथं मी एक वाटी पावटा सोलून घेतलेला आहे. आता हिवाळ्याचे दिवस आहेत तर पावट्याचा सीझन चालू आहे आणि हा पावटे भात तर खायला खूप छान लागतो. त्याला तुम्ही व्हेज पुलाव बी म्हणू शकता. इथं एक वाटी पावटा घेतला आहे, दोन कांदे घेतले उभे चिरून, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि एक बटाटा घेतला आहे. इथे काय मी खडे मसाले घेतले तर चार पाच मिरे, चार पाच लवंगा, दोन दालचिनी तुकडे, मोठे वेलची आणि तेजपान घेतलेलं आहे. हा हिरव्या वाटणाचा मसाला घेतला आहे आपण. तर इथं अद्रकीचे तुकडे घेतल्यात, चार पाच हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर घेतली. कुकर गरम करायला ठेवला आहे. आता आपण फोडणीसाठी याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. मी इथं एक पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाले, आता आपण त्याच्यामध्ये खडे मसाले घालून घेऊ. त्याच्यामध्ये नंतर आपण कांदा घालायचा. कांद्याला छान ब्राऊन कलर येईस्तोवर आपण याला तेलामध्ये परतून घेऊया. कांदा परतून झाला, आता टोमॅटो घालूया. याच्यामध्ये एक बटाटा पण आपण घालून घेऊ आणि पावटाही घालूया आपण. आता चांगलं परतून घेऊया. तर आपण हिरवं वाटण करून घेतलंय ते घालून घेऊ, मिक्स करून घेऊया. सर्व आपण मिक्स करून घेतलंय. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडा गरम मसाला घेतला आणि थो-, एक चमचा धना पावडर, हे पण आता आपण मिक्स करून घेऊया. त्याच्याबरोबर एक वाटी इथं दही घेतलेलं आहे. हे सर्व मिक्स करून झालंय. आता आपण याच्यामध्ये झाकण ठेवून पाच मिनटं असंच याला मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहोत. इथे मी दावतचा तीन दोन वाटी तांदूळ घेतलाय, दावत चिकन आहे. आणि आता ह्याला मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. धुवून ठेवलेला तांदूळ आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आपण तांदूळ याच्यामध्ये घालून घेतला आणि मिक्सही करून घेतलाय. आता जेवढा आपला तांदूळ होता ना त्याच्या दीड पटीने आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे.
तर दोन वाटी तांदूळ होते तर इथं मी तीन वाटी तीन ते साडेतीन वाटी इथं मी पाणी वापरलेलं आहे. आता आपण या तांदळाला थोडी उकळी घेऊया. तर पावट्या भाताला इथं उकळी यायला लागलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एकदा मीठ चेक करूया आणि इथं जर मीठ कमी असेल तर आपण ह्याच्यामध्ये आता मीठ टाकू शकतो. आता आपण याला झाकण लावून मीडियम गॅसवरती दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर आपण भात आपला झाला आहे का बघूया. कुकरची हवा घालून आपण झाकण खोलून घेऊ. किती छान झालं आहे, खूप मस्त असा शिजलेला आहे आपला मसाले भात. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.